नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत वैदू समाज आपला न्याय हक्काच्या मागणीसाठी पाथर्डी तालुक्यातील मडी येथे कानिमनाथ तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी एकतीस मार्च रविवारी रोजी परिवर्तन मेळा आयोजित केला आहे या मेळ्यास महाराष्ट्र कर्नाटक आंध्र प्रदेश तेलंगणा गुजरात मध्य प्रदेश या ठिकाणीवरून या ठिकाणांवरून वैदू बांधव उपस्थित राहून संघटित होणार आहेत संसदेच्या आगामी अधिवेशनात राज्यांनी केंद्रात वैदू समाजाच्या विशेष मागण्यांच्या अंमलबजावणीसाठी वटहुकूम काढावा तसेच इतर मागण्यांसंदर्भात निर्णय होऊन जिल्हा व तालुका पातळीवरील आंदोलनाची दिशा ठरवली जाणार असल्याने परिवर्तन मेळावा यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व संघटनेतील कार्यकर्ते व समाज बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन मढी मेळावा नियोजन नियो समितीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष लेखक बाबा चव्हाण यांनी आयोजित पत्रकार केले ओके, ओके? ओके? एकतीस मार्च दोन हजार चोवीस ला ठीक अकरा वाजता वैद्य भव्य मेळावा घेणार आहोत त्या मेळाव्याला आदरणीय राम शिंदे संग्राम भैया जगताप आणि आमदार निलेश लंके अरुण जाधव ॲडव्होकेट अरुण जाधव शिवाजी ढवळे आणि गुलाबराव वाघमोडे मल्लू शिंदे उपस्थित राहणार आहेत आणि समाजाच्या न्याय हक्कासाठी संपूर्ण समाज त्या ठिकाणी येणार आहे या मेळाचं उद्दिष्ट म्हणजे समाज संघटित होणे आणि समाज सरकारला आपल्या समाजाची ताकद दाखवणे आणि संघटनेची दिशा ठरवणे आणि समाजाचा आर्थिक सामाजिक शैक्षणिक या आढावा घेणे हे उद्दिष्ट ठेवून आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि येणार आहोत एकतीस तारखेला तरी समाजाला मी जाहीरपणे सांगू शकतो त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने तुम्ही मेळावायला हजर व्हावं हो अशी मी कळकळीची समाजाला विनंती करतो नमस्कार माझं नाव संजय धनगर आहे आणि मी एक वैद्य समाजाचा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्या चवळीत काम करतो आमच्या समाजाची अशी भूमिका आहे की सर्व जे सुशिक्षित मुलं आहेत ते ह्या मेळाव्यानिमित्त सर्वांनी एकत्र यावे आणि जे जे काही आजपर्यंत सुशिक्षित मुलं आहेत त्यांनी असं त्यांच्यासमोर आपल्या समाजासमोर काहीतरी आदर्श ठेवा हो। की जेणेकरून इतर मुलांनी आणि समाजांनी त्यांचा आदर्श घेऊन आपला समाज कसा सुशिक्षित होईल आणि आपला समाज कसे सुधारणा होईल ह्या दृष्टिकोननी प्रयत्न आम्ही करू राहिलो आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून हा सामाजिक मेळावा मोठ्या प्रमाणात आम्ही आयोजित केलेला आहे आणि आमची विनंती अशी राहील की ऑल महाराष्ट्रातून नव्हे ऑल भारतातून जेवढाही आपला समाज आहे एमडी या ठिकाणी मेळाव्यानिमित्त एकवीस तारखेला सर्वांनी जमावं आणि हा एक विचार हा एक शिक्षणाचा प्रवाह हा एक सामाजिक प्रवाह घेऊन आपल्या समाजाला पुढे नेण्याचं काम करावं हीच अपेक्षा मी व्यक्त करतो प्रतिनिधी मंतजीर शेख डी एन ए मराठी अहमदनगर